नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सबस्क्रायबरांच्या मागणीनुसार आपण एक 9 सीटरमध्ये बलेरो गाडी घेऊन आलेलो आहे. महिंद्रावाल्यांची बलेरो गाडी प्लसमध्ये आहे. मॉडेल 2010चं आहे. 9 सीटरमध्ये गाडी आहे. गाडीला 2 टायर नवीन आहेत, 2 टायर 50%मध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहेत. लेदर सीट कुशन आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. ओनली टेक अ ड्राईव्ह गाडी आहे. प्राईस गाडीची बोर्ड केली आहे 3,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. स्वराज मोटर्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून गाड्यांचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये बलेरोचे सेपरेट व्हिडिओ आहेत, टाटा सुमोचे सेपरेट व्हिडिओ आहेत आणि कार लाईनचे सेपरेट व्हिडिओ आहेत. तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकताय. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ती मिळून जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. नेक्स्ट गाडी आहे चेवरलेटवाल्यांची तवेरा गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 FC 4996 number आहे. मॉडेल 2009चं आहे. गाडीला टायर 80%मध्ये आहेत. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, लेदर सीट कुशन आहे, म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. कडक इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9975145348 आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 9975064743 नंबर आहे. कपिल सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो डिस्प्लेवरती नंबर दिलेला असतो त्यांच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, तर नक्कीच तुम्ही व्यवस्थित चेक करून त्याच नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला ती गाडी भेटून जाईल. त्यासोबतच मित्रांनो, आपण अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर ते व्हिडिओ आपले गाड्या ज्या असतात त्या आपल्या स्वतःच्या नसून आपण फक्त जाहिरातीसाठी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर नक्कीच जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे 2013 मॉडेलची डस्टर गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 87,000 गाडी फिरलेली आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. फॅन्सी नंबरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,99,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय.
मित्रांनो, याच्यासोबतच तुम्हाला जर कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुमचं नाव आणि तुम्हाला कोणती गाडी हवी आहे ते आपल्याला कमेंटमध्ये कळवा. नक्कीच तुम्हाला कॉल केला जाईल. बरेच आपले पार्टिसिपेंट जे असतात ते गाडीबद्दल विचारत असतात, पण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नसल्यामुळे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला मिळणं गरजेचं आहे. तर तुम्हाला कॉल केले जातील किंवा व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आपली लिंक जर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्हाला तिथं ओपन झाली तर तुम्ही तिथंसुद्धा जॉईन होऊ शकता. तिथंच बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत. तिथं अशाच पद्धतीचे फोटोज आणि सर्व डिटेल्स गाडींचे पाठवले जातात. तर नक्की तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. जर तुम्ही खरेदी विक्री करत असाल तर तुमच्या सोयीसाठी सुद्धा एक कंटिन्युअसली ग्रुप आपल्याला तो क्रिएट राहील. नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे LXIमध्ये. मॉडेल 2011च आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 55,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे 1,60,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. सचिन सर यांचं नाव आहे. कॉन्टॅक्ट नंबर 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच रोज डेली सकाळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. नेक्स्ट गाडी आहे टाटावाल्यांची मांझा गाडी आहे. एक्सेलमध्ये आहे, क्लब क्लासिकमध्ये आहे, टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल 2013च आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. 96,000 गाडी फिरलेली आहे. विथ सर्व्हिस रेकॉर्ड मिळेल आपल्याला. ऑल टायर ब्रँड न्यू गाडीला आहे. कंपनी अलॉय व्हील आहेत. गाडीला सर्व्हिस सेन्सर कॅमेरा आहे. स्टेअरिंग कंट्रोल ॲटो कंट्रोल आहे. चिल्ड ACमध्ये गाडी आहे. गाडीला एअरबॅग अवेलेबल आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेले आहे 3,20,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, याच्यासोबत तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तर नक्की त्याचा व्हिडिओ आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. त्यासोबतच तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर नक्कीच आपल्याला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि कोणती गाडी हवी ते आपल्याला कमेंटमध्ये कळवा किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती कळवू शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.